मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दहिवडी तालुका माण परिसरात अवघ्या काही तासांच्या अंतराने दोन गंभीर घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये या दोन्ही प्रकरणांमध्ये गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. पहिली घटना दहिवडी येथे घडली. जनावरांना शेतात चारायला आणल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून प्रसाद नितीन साखरे राहणार खताळ वस्ती दहिवडी याने विश्वास ज्ञानदेव खांडे राहणार खांडे वस्ती दहिवडी यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला केला. 17 सप्टेंबर रोजी दुपारी 3:15 वाजता घडलेल्या या हल्ल्यात फिर्यादीच्या हातपाय आणि डोक्यावर गंभीर जखमा झाल्या. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 319/2025 नोंद झाला असून आरोपीला त्या दिवशी अटक करण्यात आली आहे. दरम्यान याच दिवशी दुपारी 1:30 वाजता भांडवली गावामध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. बौद्ध विहार परिसरात विक्रम अतुल सूर्यवंशी राहणार भांडवली याने गणेश शामराव खरात राहणार भांडवली यांना जातीयवादी शिवीगाळ करून मारहाण केली. महारग्या गावातून बाहेर निघ असे म्हणत त्यांना जबरदस्तीने ओढत नेण्यात आले. या दरम्यान फिर्यादी जखमी झाले. आरोपीने अत्यंत आक्षेपार्ह जातीवादी वक्तव्य केल्याने तक्रार नमूद आहे. या गुन्ह्यात आरोपी विरुद्ध अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार कारवाई करण्यात आली असून तो अद्याप फरार आहे. या सलग घडणाऱ्या घटनांमुळे माण तालुक्यात भीती आणि तणावाचे वातावरण पसरले आहे. नुकतेच मार्डे आणि पुळकोटी येथे खुनाच्या घटना घडल्या होत्या. त्यात भर म्हणून दहिवडी आणि भांडवलीतील या दोन गंभीर गुन्ह्यांनी नागरिकांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. याबाबत अधिक तपास भांडवली प्रकरणात उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत. तर दहिवडी प्रकरणात महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.